नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये कामगारांना साहित्य खरेदीसाठी 5000 रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य योजना जे राबवण्यात येते या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. म्हणजे नोंदणीकृत बांधकाम कामगारास प्रति कुटुंब 3 वर्षातून एकदा अवजारे व हत्यारे खरेदी करण्याकरता 5000 रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. तर लक्षात घ्या, या योजनेचे उद्दिष्ट देखील पाहू शकता की कामगारांच्या सुरक्षेची काळजी घेणे आणि कामगारांचे जीवनमान सुधारणे. तर यामध्ये उपयुक्त साहित्य, यामध्ये हेल्मेट, सेफ्टी शूज, गॉगल्स, हातमोजे, मास्क, हातोडा, करवत, सुरी, स्क्रूड्रायव्हर, त्यानंतर कलर ब्रश, स्क्रू पाने, त्यानंतर वेल्डिंग मशीन, ग्राइंडर, कटर. तर अशा प्रकारे या साहित्य खरेदीसाठी 5000 रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येते. यामध्ये सदर योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं, तर ज्यांची बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी केलेली आहे असे नोंदणीकृत कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर आवश्यक पात्रता पाहू शकता की अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष वास्तव्य असले पाहिजे, डोमासाईल असले पाहिजे. नंतर अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले असणे आवश्यक आहे. कामगार नोंदीत असावा व नोंदणी चालू असावी अशी आवश्यक पात्रता आहे. तर अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर ती देखील माहिती देण्यात आली आहे. तर ही संपूर्ण कागदपत्रे जोडून तुम्हाला जवळचे जे कामगार मंडळ आहे तिथे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर येथे अटी आणि शर्ती पाहू शकता की अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जात नाही. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू असणाऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेता कामा नये. लक्षात घ्या, एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर या योजनेकरता अर्ज करता येणार नाहीये. त्यानंतर साहित्य खरेदीचा लाभ मिळवण्यासाठी कामगारांना अर्ज करणे आवश्यक आहे. तर अर्ज करण्याची पद्धत तर तुम्ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलमध्ये अर्ज दिलेला आहे, तो अर्ज संपूर्ण भरायचा आहे आणि संपूर्ण माहिती भरून आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयामध्ये जमा करायची आहे.